देशभरात बैलांचा पोळा साजरा होत असताना अकोटमध्ये मात्र भोई समाजाकडून गाढवांचा पोळा हा वेगवेगळ्या परंपरेतून साजरा केला जातो. मात्र गेल्या 50 वर्षापासून सुरू असलेल्या या परंपरेनुसार गाढवाची पूजा अर्चा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. दिवसभर रंगबिरंगी सजावट करून पारंपरिक संगीत, ढोल ताशांच्या गजरात हा अनोखा उत्सव पार पडला. या अनोख्या गाढव पोळ्यामुळे अकोट शहराचं वेगळेपण अधोरेखित झाले असून परिसरात चांगलीच उत्सुकता पाहायला मिळाली. गाढवांवर उदरनिर्वाह करणाऱ्या या कुटुंबियांना आता पुढील होण्यासाठी चिंता सतावत आहे, कारण अत्याधुनिक जगात आता गाढवांवर होणारे काम कमी झालंय. त्यामुळं भविष्यात गाढवांचा हा फोटो साजरा होणार की नाही यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. प्रतिनिधी आशिष वानखडे, NEWS7 MARATHI, Akola.
मी प्रशांत नाटे, रामटेकपुरा इथे राहतो आणि दरवर्षी बैलांच्या पोळ्याबद्दल सर्वांना माहीत असते की बैलपोळा सण साजरा करण्यात येते. पण यावर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 50 वर्षापासून इथे गाढवांचा पोळा भरण्यात येते. तर ते आम्ही लहान असतानाची परंपरा आज पण अजूनही इथे रामटेकपुरा इथे कार्यरत आहे. आणि इथे जे लोक आहेत, गाढवांच्या भरोश्यावर उदरनिर्वाह करणारे लोक आहेत, ते 12 महिने या गाढवांच्या भरोश्यावर आपला उदरनिर्वाह करतात आणि त्यांची परतफेड म्हणून बैल पोळा साजरा करण्याच्यापेक्षा ते गाढवांचा पोळा साजरा करतात. आणि अशा दिवशी त्यांना आज आंघोळ वगैरे करून, त्यांना रंगरंगोटी करून, त्यांना गोड नैवेद्य वगैरे पदार्थ खाऊ घालण्यात येतात आणि त्यांची पारंपरिकनुसार पूजा करण्यात येते. असा हा गाढवांचा पोळा अकोट शहरात कुठेही नाही, पण आमच्या शहरात रामटेकपुरा इथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गाढवांचा पोळा साजरा करण्यात येतो.
तुमचं नाव?
मी प्रशांत नाटे.
50 वर्षा, 40 ते 50 वर्षापासून चालू आहे. आमच्या आजोबाचा, आमच्या सासऱ्याचा हाच व्यवसाय होता. आमच्या घरी पण हाच चालू आहे. आणि पण आता पोरायला चांगलं शिकू आम्ही, चांगलं शाळा शिकून दुसरा व्यवसाय करू. पण आता असा आहे, गद्याला हा आता व्यवसाय बंद झालेला आहे. पांढरी रेती चालू आहे आता, कणांची, वाळू रेती ट्रॅक्टरची चालू आहे. गद्याला कोणी आता विचारत नाही, गद्याचे कामं पण कोणी सांगत, गद्याला कोणी कामं पण सांगत नाही आता. त्याच्यामुळे आमचा आता सगळं ठप्प बसलेला आहे व्यवसाय. आता रोजगार काही चालू नाही आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.